उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा धाकटा मुलगा जय पवार याचा 10 एप्रिलला साखरपुडा पार पडणार आहे. सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांची मुलगी ऋतुजा पाटील हिच्यासोबत जय पवार यांचं लग्न ठरलंय. साखरपुडा होण्याआधी जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी शरद पवारांची भेट घेऊन आशीर्वाद घेतला. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी शरद पवारांना साखरपुड्याचं आमंत्रण दिले. तर जय पवार यांच्या साखरपुड्याच्या निमित्तानं ajit pawar आणि sharad pawar एकत्र येणार असल्यानं या भेटीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पवार कुटुंबियांच्या या भेटीचा फोटो सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केलाय. तर ajit pawar यांची सून ऋतुजा पाटील ही नेमकी कोण आहे जाणून घेऊयात. जय पवार यांच्या होणाऱ्या पत्नी पवार कुटुंबाच्या भावी सून ऋतुजा पाटील या सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे साताऱ्यातील फलटणचे प्रवीण पाटील यांची कन्या आहे. ऋतुजा पाटील या उच्च शिक्षित आहेत. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांची गेल्या काही वर्षांपासून ओळख आहे. ऋतुजा पाटील यांची बहीण या केसरी ट्रॅव्हल्सच्या केसरी पाटील यांच्या घरच्या सुनबाई आहेत. तर जय पवार हे अजित पवारांचे धाकटे चिरंजीव. त्यांना राजकारणात जास्त रस नसून ते व्यवसाय क्षेत्रात काम करतात. काही वर्ष त्यांनी दुबईमध्ये व्यवसाय केला, त्यानंतर आता ते बारामतीमध्येच व्यवसाय सांभाळत आहेत. अलीकडच्या काळात राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर ते सुद्धा राजकीय कार्यक्रमांना हजेरी लावताना दिसून आले. मातोश्री सुनेत्रा पवार यांनी लोकसभा निवडणुकीवेळी सुप्रिया सुळेंविरोधात रिंगणात उडी घेतल्यावर जय पवार त्यांच्या प्रचाराला उतरले होते. पवार विरुद्ध पवार लढाईत जय पवारांनी आईची बाजू भक्कमपणे सांभाळून धरली. तर मोठे बंधू पार्थ पवार यांनी 2019 मध्ये लोकसभेला उतरले असतानाही जय पवार प्रचाराला उतरले होते.